एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे गर्वाचं शमन. तर या गोष्टीमध्ये एक राजा आहे, तो खूप महान असा राजा दाखवलेला आहे. म्हणजे त्या राजाची इतका महान होता की तो जितका श्रीमंत होता, जितका बुद्धिवान होता, जितका पराक्रमी होता, तितकाच तो मनाने देखील श्रीमंत होता. मनाने श्रीमंत का म्हटलं गेलंय की त्याच्याकडे काहीही जरी असलं तर तो त्याच्या प्रजेसोबत ती गोष्ट वाटायची. आता श्रीमंत असण्याचे दोन प्रकार, एक मनाची श्रीमंती आणि एक पैशाची श्रीमंती. मनुष्य जेव्हा त्याच्याकडे असलेला पैसा भरपूर प्रमाणात असतो त्यावेळेस तो पैशाने श्रीमंत असतो. आणि मनाची श्रीमंती म्हणजे ज्या वेळेला मनुष्य हा दुसऱ्याचं दुःख जाणून घेतो, त्याच्या वेदना त्याला समजतात, इतरांना सहकार्य करतो, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी इतरांना देणे ते काय मनाची श्रीमंती. मग आता हा जो राजा होता त्याच्या दरबारामधून कोणीच खाली हात जायचं नाही. एक दिवस त्याच्या दरबारामध्ये एक साधू येतो आणि त्या साधूने ह्या राजाबद्दल खूप ऐकलेलं असतं की हा राजा काय करतो, त्याच्या प्रजेला त्याच्याजवळ असलेलं धन दान देत असतो. म्हणजे त्याच्याकडे जेवढी संपत्ती आहे त्या संपत्तीचं तो काय करत असतो, दान देत असतो. आणि ही कीर्ती ऐकून त्याच्या दरबारात येतो आणि मग ठरलं, ज्या वेळेला या साधूची बारी येते आणि साधूचा नंबर येतो, साधू तिथे येतो आणि मग हे जे प्र-, जे सैनिक होते ते त्याला पैसे द्यायला लागतात, ते धन द्यायला लागतात. मग त्या वेळेला साधू म्हणतो की नाही नाही, मी तुमच्याकडनं हे धन घेणार नाही, मी राजाच्याच हाताने धन घेणार. मग आता सैनिक होते, आता राजाला कसं सांगावं की हा तुमच्या तुमच्या हाताने धन घ्यायचं म्हणतोय, पण तो हट्ट करतो की मला राजाकडनंच धन घ्यायचं आहे. मग ठरल्याप्रमाणे सैनिक त्या राजाकडे जातात आणि राजाला सांगतात की असे असे साधू महाराज आलेले आहेत आणि ते म्हणत आहेत की आम्हाला जे धन घ्यायचं आहे ते राजाकडनंच घ्यायचं आहे. राजा म्हणतो ठीक आहे. मग राजा ते त्यांच्याकडे येतो आणि म्हणतात की महाराज आपली मी काय सेवा करू, तुमची काय इच्छा आहे. मग त्यावेळेला साधू म्हणतो की तुम्ही मला काय देऊ इच्छिता. म्हणतो की साधू महाराज तुम्ही काहीही मागा, मी तुम्हाला काहीही द्यायला तयार आहे. मग माझी म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल ऐकलेलं आहे, मी तुम्हाला काहीही देऊ शकतो. मग साधू म्हणतो की तू असं कर की मला एवढी संपत्ती दे की मी डायरेक्ट स्वर्गापर्यंत जाईल. काय म्हणतो तो, मी स्वर्गापर्यंत पोहोचू शकेल एवढी संपत्ती तू मला दे. मी साधू महाराज हे कसं शक्य आहे, मी संपत्तीने स्वर्गापर्यंत जाऊ शकतो का? संपत्तीने आपण कोणीही स्वर्गापर्यंत जाऊ शकत नाही. मग साधू महाराज म्हणतात की मलाही तुला हेच सांगायचंय की जनतेला तू दर महिन्याला पैसे देतो, त्याच्यानंतर त्यांचं तू भागवतोस, त्याचं पोट, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो, पण तू धन देऊन त्यांच्या सगळ्या गोष्टी गरजा पूर्ण होतील का? नाही. त्यापेक्षा तू काय कर, त्यांना संपत्तीऐवजी रोजगार दे. काय म्हटलं साधू महाराज, तू संपत्तीऐवजी त्यांना काय दे, रोजगार दे, काम धंदा दे, जेणेकरून काम धंदा करून जे स्वतः पैसे कमवतील ना, त्याच्याने काय होणार आहे, तुझ्या राज्यामधले जे लोक आहेत जे आळशी बनत चालले ते आळशी बनणार नाही, त्यापेक्षा उलट ते काम धंदा करतील आणि स्वतःचं कुटुंब व्यवस्थित चालवतील. त्यावेळेला राजाला जो गर्व होता, राजामध्ये अहंकार निर्माण झाला होता की माझी संपत्ती आहे, मी प्रजेला वाटतोय आणि त्याच्यामुळे खरंच मी खूप महान बनलोय, तर असं काहीही नाहीये.
त्यावेळेला राजाचा असलेला गर्व दूर झाला आणि तो म्हणला, महाराज, मी आतापर्यंत ज्या गोष्टी करत होतो इथून पुढे मी त्या गोष्टी करणार नाही. मी राज्यामध्ये माझ्या सर्व लोकांना रोजगार उपलब्ध करून देईल आणि त्याच्यातून जो पैसा मिळेल त्याच्याने माझ्या राज्यात माझ्या राज्यातील जी प्रजा आहे ती नक्कीच सुखी होईल. तर कळालं का? तर या गोष्टीतून आपल्याला एक कळतं की कुठल्याही गोष्टी प्रत्येकाला कुठलीही गोष्ट फुकट देऊ नये. आता तुम्हाला माहिती आहे, आज ऍक्टिव्हिटी घेत्या घेण्याचं कारण तेच आहे. ऍक्टिव्हिटी मी घेतली का घेतली की तुम्हाला ऍक्टिव्हिटी घेतल्यानंतर जे बक्षीस मिळतंय त्या बक्षिसाचं महत्व, पेन असं वाटून दिलं तुम्हाला, वही देऊन टाकली तर त्याचं किंमत कळत नाही. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की जर मी ऍक्टिव्हिटी मधून मी जर पहिला येतोय आणि मला त्याचं गिफ्ट मिळतंय तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीही नसते. त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हो की नाही? कळालं का?